मंगळ, शुक्र, बुध, रवी या सर्वांचं गोचर धनुराशीमधून चालू आहे आणि जिथे मंगळ आणि शुक्र या दोघांचाही अस्त आहे. पंधरा जानेवारी नंतर रवीचं गोचर मकर राशीमध्ये होईल आणि पंचवीस जानेवारी नंतर मंगळाचं गोचर मकर राशीमध्ये होईल. या सर्व ग्रहस्थितीचा एकंदरीत परिणाम जो आहे तो मकर राशीवर कसा होईल हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. कसं आहे, कुंभ राशीच्या लोकांबद्दल एक गोष्ट नेहमी दिसत असते की ते फार असा गोंगाट करत नाहीत आणि मनात खूप काही चालू असतं, पण ते बाहेरही कधी दिसत नाही. आणि जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कसं झालेलं आहे की कुंभ राशीसाठी काही हा महिना मोठा धक्का देणारा नाहीये आणि अचानक काही मिळवून देणारा सुद्धा नाहीये, पण हा महिना थोडा शांत आहे, पण तो महत्वाचा आहे, कारण की तो तुम्हाला काय करतोय, स्वतःबद्दल काही गोष्टी स्पष्ट करून देतो आहे. कारण की कुंभ राशी अजूनही एका गोंधळामध्येच अडकलेली आहे. या काळात काय होतं की बऱ्याच कुंभ राशीच्या व्यक्तींना असंही वाटू शकतं की आपण फार काही बदल करत नाहीये, आणि त्यांना असंही वाटतं की इतर लोक जे आहेत ना, त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे कलिग्स, ते पुढे जात आहेत आणि आपण जिथे आहोत तिथेच आहोत, असा पण एक गोंधळ त्यांच्या मनामध्ये चालू आहे. पण प्रत्यक्षात आतमध्ये त्यांच्या एक प्रक्रिया सुरू असते आणि ती प्रक्रिया जी आहे कुंभ राशीची ती लगेच दिसत नाहीये. त्यामुळे मनस्थिती ह्या पुढील पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये कशी असू शकते, कुंभ राशीचं मन थोडं गंभीर होत जाईल. ठीक आहे, हे काही नैराश्य नसेल, ही एक त्यांची विचारशीलता असेल. उदाहरणार्थ की तुम्ही रोज काम करता ऑफिसमध्ये, घरामध्ये, आणि जबाबदारीने तुम्ही सगळी कामं पूर्ण करता, पण मध्येच मनात प्रश्न येत असतो की मी जे करतोय ते चुकीचं नाही, पण हे पुरेसं आहे का, असा प्रश्न ह्यांच्या मनामध्ये सारखा येतो. आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. तो प्रत्येकाला येत नाही, तो तेव्हाच येतो ना जेव्हा माणूस थोडा परिपक्व होत असतो. त्यामुळे काय होईल, ह्या पुढील पस्तीस दिवसांमध्ये उगाच लोकांशी बोलण्याची जी इच्छा असते ना ती कुंभ राशीची थोडी कमी होत जाते आणि काही नात्यांमध्ये त्यांना अंतर वाटतं, मित्रांमधून अंतर वाटतं, घरच्या नातेवाईकांमधून सुद्धा काही अंतर वाटत जातं आणि काही गोष्टी मग पूर्वीसारख्या त्यांना ज्या आकर्षक वाटत होत्या त्या पण वाटत नाहीत. आणि हे सगळं काही वाईट लक्षण नाहीये. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचं मन जे आहे ना ते काय महत्वाचं मानतं आणि काय महत्वाचं मानत नाही हे तुम्ही आता एक वेगळं करू शकताल. ह्याबद्दलचं जे आत्मपरीक्षण होतं ना ते तुम्हाला आता जमण्यास सुरुवात होईल.
त्यामुळे बाहेरचा बदल हा स्पष्ट नाही, पण आतला बदल जो आहे कुंभ राशीचा तो होत जाईल. कुंभ राशीच्या करिअरमध्ये काय होतं, बहुतेक लोकांना असं वाटतं की काही माझ्या करिअरमध्ये विशेष घडत नाहीये ना, अचानक प्रमोशन होतंय किंवा काही मोठ्या ऑफर्सही येत नाहीये. आणि त्याचबरोबर काय होतं की नोकरी बदलण्याची त्यांना घाई पण नसते. हाच या पुढील काही पस्तीस दिवसांचा खरा अर्थ आहे की हा काळ बाहेरचा गोंगाट कमी करून आतला आवाज ऐकायला लावेल. आत तुमच्या नेमकं काय घडत आहे? उदाहरणार्थ जसं म्हणाल की तुम्ही रोज ऑफिसला जाता, तुम्ही रोज काम करता, तुम्हाला दिलेल्या जबाबदाऱ्या अगदी प्रामाणिकपणे पार पाडता, कारण की कुंभ राशी शनीची आहे, त्यामुळे प्रामाणिकपणे कष्ट करणारच. पण मध्येच मनात एक शांत प्रश्न येतो की मी जे करतोय ते चुकीचं नाही, पण हे माझं सर्वोत्तम आहे का? हा प्रश्न तुम्हाला नेहमी अस्वस्थ करतो आणि तो मागील दीड ते दोन वर्ष करत आहे. म्हणून काय होतं की तुम्ही नोकरी बदलायची उघड चर्चा करत नाही किंवा राजीनामा देण्याचा विचारही पुढे ढकलता, पण आतून काय होतं, स्वतःची एक चाचणी सुरू करता आणि स्वतःची तुमचे काही स्किल्स असतील ना, ते पण तुम्ही तपासायला सुरू करता. ठीक आहे, याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःला काही कमी लेखत आहात, पण याचा अर्थ असा आहे की तुम्ही काय चांगलं करू शकता ह्याबद्दल तुम्ही चिंतन करताय. मग कसं होतं की तुम्हाला लोक माझ्याकडून नेमकं काय अपेक्षित ठेवतात हे पण कधी कधी कळायला जड जातं. मी सध्या माझ्या ताकदीचा पुरेपूर वापर करतोय का, असा पण प्रश्न पडतो. उदाहरणार्थ काही कुंभ राशीच्या व्यक्ती असतात ना, त्यांना काय जाणवतं की त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्हिंग चांगलं जमतं, समस्या सोडवायला चांगलं जमतात, प्लॅनिंग चांगलं जमत असतं, ते शिक्षक चांगले असतात, अनालिसिस चांगलं करतात, त्यांच्यामध्ये ही ताकद आहे. पण रोजचं काम फक्त एक रुटीन बनून गेले ना, ही जाणीव फार त्यांना महत्वाची वाटत जाते. आणि कारण मग काय होतं, मग त्यांच्या राशीमध्ये मला काही पळायचंच नाहीये किंवा स्वतःला अधिक मला सक्षम करायचं नाही, असं एक नैराश्य त्यांच्यामध्ये येऊन जाऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, कुंभ राशीसाठी ह्या महिन्यामध्ये काय होईल की मी आता नक्की काय केलं पाहिजे त्या जेणेकरून मी पुढं जाईल, ह्या विचाराची ठिणगी एक त्यांच्या मनामध्ये पडेल. पुढील तीस ते पस्तीस दिवसांमध्ये कुंभ राशीला असं वाटेल की मला पळायचं नाहीये, पण स्वतःला अधिक सक्षम करायचं आहे हे वाटेल. पुढे जायचं असेल तर तुम्हाला काय शिकावं लागेल हे पण कुंभ राशीला कळेल. त्यामुळे मित्रांनो, कुंभ राशीचा हा जो विचार आहे ना, हा खूप प्रामाणिक आहे. हा विचार इगोमधून आलेला नाहीये, त्यांच्या कष्ट करण्याच्या वृत्तीवरून आलेला आहे. आणि तो विचार काही इनसिक्युरिटीमधूनही आलेला नाही. तो कशामुळे आलेला आहे? स्वतःबद्दलची जबाबदारी तुम्ही स्वीकारलेली आहे, पूर्ण कुटुंबाची जबाबदारी तुम्ही स्वीकारलेली आहे. हे तुम्ही उदाहरणार्थ एखादा कोर्स बघायला सुरुवात करता नोकरीसाठी आणि सर्टिफिकेशन बद्दल पण विचार करता, नवीन टेक्नॉलॉजीबद्दल विचार करता, नवीन पद्धती तुम्ही समजून घेता, आणि महत्वाची गोष्ट काय होते की तुम्ही लगेच काही जाहीर करत नाही. मी हेच करणार असा ढोलही तुम्हाला कुठं बडवायला आवडत नाही. तुम्ही त्याची शांतपणे तयारी करता. आणि हा कुंभ राशीचा स्वभाव आहे. हा टप्पा जो आहे ना, हा का महत्वाचा आहे? कारण इथेच बहुतेक लोक चूक करत असतात. ते कंटाळा आला म्हणून काय करतात, नोकरी बदलतात. आणि सध्या कुंभ राशीच्या व्यक्ती मधून अधून हे विचार करतात की मी नोकरी बदलू का? इतरांना बघून घाईत निर्णय घेत राहतात आणि तयारी न करता ते उडी मारतात. आणि कुंभरास काय होतं मग थोडी इथंच काय होते, वेगळी ठरते आहे. नोकरी बदल्याच्या विचारामुळं काही व्यक्ती एखादा नवीन कोर्स बघण्यास सुरुवात करतात. कुंभ राशीच्या व्यक्ती त्या मग सर्टिफिकेशन बद्दल विचार करतात, नवीन टेक्नॉलॉजीचा विचार करतात, नवीन मार्केटमध्ये आलेल्या वेगवेगळ्या पद्धती असतात ते समजून घेण्याचा प्रयत्न करतात. पण महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तुम्ही लगेच काही जाहीर करत नाही आणि मी हेच करणार असा ढोलही तुम्ही बडवत नाही. शांतपणे तयारी करता. आणि हा कुंभ राशीचा एक मित्रांनो स्वभावच आहे. त्यामुळे कुंभ राशीचा हा टप्पा का महत्वाचा वाटतो, कारण की इथे बहुतेक लोक चूक करतात. ते काय करतात, ते कंटाळा आला म्हणून नोकरी बदलतात, इतरांना बघून घाईत निर्णय घेतात, तयारी न करता उडी मारतात. आणि मग कुंभरास काय होते, इथेच सगळ्यांपेक्षा थोडी वेगळी ठरत असते. त्यांना काय वाटतं मग की आता निर्णय नाही, आत्ता समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे शहाणपण पुढे मोठे चुकीचे निर्णयही टाळू शकतं. त्यामुळे या महिन्यात काय होतं, स्पष्ट संदेश तुम्हाला असा देऊ शकतो की तुम्ही लगेच काही सिद्ध करायची घाई करू नका किंवा त्याची काही गरजही नाही. तुम्हाला फक्त स्वतःची दिशा स्पष्ट करायची आहे. घाई गडबडीत निर्णय तुम्ही घेऊ नये. एकदा दिशा स्पष्ट झाली की नाही तर पुढचे निर्णय आपोआप सोपे होत राहतात. आणि त्यामुळेच तर मित्रांनो हे पुढील काही तीस ते पस्तीस दिवस असतील ना, हे त्यांच्या करिअरच्या दृष्टीने शांत आहेत पण मजबूत पाया घालणारे आहेत. तुम्ही लोक आणि तुमचे जे काही आजूबाजूच्या नाते असतात ना त्यांचा पण विचार केला तर त्यांचीही तुम्हाला काही प्रमाणात मदत मिळेल तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, करिअरच्या ठिकाणी. त्यांना असंही जाणवू शकतं की कधी कधी खूप लोक असूनही आपण थोडे एकटे आहोत. पण हे एकटे पण मित्रांनो काही नकारात्मक नसतं. म्हणजे <laughs> उदाहरणार्थ तुम्ही रोज दहा लोकांशी बोलता, बोलण्याऐवजी एक दोन लोकांशी शांतपणे बोलता आणि त्या बोलण्यातून तुम्हाला थोडं समाधान मिळत राहतं. त्यामुळे असा ह्याच्यामध्ये काही नकारात्मक नाहीये. काही जुनी नाती असतात ना ती तशीच आहेत, पण त्यात खोलपणा जो आहे ना तो कमी वाटतो तुम्हाला. तुम्हाला त्यातून थोडा दुरावाही जाणवतो. आणि काय होतं मग काही थोडी दुर्लक्षित नाती जी असतात ना ती सुद्धा तुम्हाला मग ह्या परिस्थितीमध्ये महत्वाची वाटू शकतात. असं एक मानसिकता तयार करणारा हा महिना असेल. त्यामुळे हा महिना तुम्हाला काय शिकवतो की सगळ्यांशी जवळीक गरजेची नाही, पण ज्याच्याशी आहे ती तरी खरी असावी.
मागील साडेसात आठ वर्षामध्ये तुम्ही हे शिकलेलं असाल की माणसं कशी ओळखायची, कुठली माणसं तुमच्यासाठी फार महत्वाची असतात. या पुढच्या एक पस्तीस दिवसांचा जर आढावा आपण घ्यायचा ठरवला तर पैशांबाबत कसं आहे की तुमचा दृष्टिकोन जो आहे तो बदललेला दिसेल. खर्च करताना प्रश्न येतो की हे खरंच गरजेचं आहे का, म्हणजे हा खर्च गरजेचा होता का? हा प्रश्न भीतीतून येत नाही हो, तो जबाबदारीतून येतो. कारण की तुम्ही जबाबदारी स्वीकारलेली आहे, तुम्ही एक जबाबदार व्यक्ती कुटुंबातली म्हणून तुम्ही आता वावरत आहात. याच महिन्यात तुम्ही अचानक गुंतवणूक टाळलेली बरी असती. मोठे आर्थिक निर्णय थोडे पुढे ढकललेलेच चांगले आहेत. आणि मग काय होतं, तुमचं बचतीकडे पण लक्ष आपोआपच जाईल ना. हे सगळं भविष्यासाठी स्वतःला सुरक्षित ठेवण्याची तयारी आहे हे तुम्ही लक्षात घ्यावं. पुढे जाऊन मग आरोग्याचा जर विचार केला तुम्ही तर काय होतं, तुमचं मन पुढे पण शरीर मागे आहे. म्हणजे कुंभ राशीमध्ये मन खूप काम करत आहे बरं का, पण त्याचा परिणाम शरीरावर होतो. आणि काय होतं मग जानेवारी ह्या महिन्यामध्ये किंवा पुढे दहा दिवस त्याच्यामध्ये थकवा येणे किंवा झोप अपुरी होणे, स्क्रीनचा नाईलाजाने जास्त वापर होणे, हे तुम्ही लक्षात घेतलं नाही तर मग तुमचं शरीर जे आहे ते तुम्हाला त्रास देऊ शकतो. खूप मोठं काही करायची गरज नाहीये, हे तुम्हाला आतून कुठेतरी लक्षात आलेलं आहे, त्याच्यासाठी जास्तही करावं लागत नाही. पण तुम्हाला तो एक कॉन्शियसनेस जो असतो ना तो मिळणं फार गरजेचं आहे. कुठं थांबायचं आणि कुठं पाऊल उचलायचं ह्याची तरी जाणीव होण्या इतका कॉन्शियसनेस हा प्रत्येक व्यक्तीमध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, जानेवारी ह्या महिन्यापासून कुंभ राशीसाठी एक नवीन सुरुवात नाहीये, पण असा काही शेवटही नाहीये, तो एक मधला टप्पा आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला जोरात ढकलणारा हा महिना नसेल, पण शांतपणे विचार करायला लावणारा हा महिना असेल. आणि आयुष्यात कधी कधी मित्रांनो हेच क्षण जे असतात ना ते सगळ्यात महत्वाचे असतात. कारण जेव्हा माणूस स्वतःला नीट समजून घेतो ना तेव्हाच तो पुढचा निर्णय जो असतो ना तो बरोबर घेतो. आणि जरी तो निर्णय चुकीचा झाला तरी तो चुकीचा झालेला निर्णय बरोबर कसा करायचा याची आत्मशक्ती, याचा कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये येत जातो. त्यामुळे घेतलेला निर्णय हा तडीस माणूस नेऊ शकतो. त्यामुळे कुंभ राशीला मला एकच सांगायचं आहे की ह्या पुढील तीस ते पस्तीस दिवसामध्ये तुम्ही स्वतःच्या आत्मपरीक्षणावरती काम करा, जेणेकरून तुम्हाला ह्या पुढील वर्षाची चांगली दिशा ठरवता येईल. महिना हा मध्यम प्रतीचाच आहे, ह्याच्यामध्ये कुठं पीडाही नाही आणि फार आनंदही नाहीये. एक समरस चाललेला समाधानी महिना असेल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर.